इथली लढत shivsena विरुद्ध shivsena अशी आहे. आज संभाजीनगरमधून मविआचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्याआधी खैरेंच्या 92 वर्षांच्या आईंनी त्यांना ओवाळलं आणि विजयासाठीचा आशीर्वाद दिला. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, इथली लढत ही आत्ता आपण म्हटलं तशी shivsena विरुद्ध shivsena अशी आहे की जसं खैरे म्हणतायत तसं shivsena विरुद्ध MIM अशी आहे. काय नेमकं काय चित्र?
श्रुतिकाई, एकेकाळचे खंदे समर्थक ही सगळी मंडळी होती आणि आता कट्टर शत्रू म्हणून मैदानात उतरली आहे. खऱ्या अर्थानं shivsena विरुद्ध shivsena अशी ही लढत आहे. मात्र MIMच्या इम्तियाज जलील यांनाही डावलून चालणार नाही. त्यामुळे shivsena विरुद्ध shivsena विरुद्ध MIM म्हणजे तिहेरी अशी आता ही संभाजीनगरची लढत आहे आणि त्यात आज चंद्रकांत खैरे यांनी आघाडी करणं फॉर्म भरलेला आहे. त्यांच्या 96 वर्ष आईनं त्यांना सकाळी ओवाळलं, विजयाचा आशीर्वाद दिला आणि जनतेला एक भावनिक आवाहन सुद्धा केलं. एक वेळ चंद्रकांत खैरे यांना संधी द्या अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी केलं. चंद्रकांत खैरे आता अर्ज भरून
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
बाहेर पडले आणि विजयाचा विश्वास ते व्यक्त करतायत. इथं लोकांनी गेल्या निवडणुकीत चूक केली, मात्र आता करणार नाही अशा पद्धतीचे ते सांगतायत आणि माझाच विजय निश्चित आहे अशा पद्धतीची आशा सुद्धा ते व्यक्त करतायत. खऱ्या अर्थानं आजपासून संभाजीनगरात रणधुमाळीला सुरुवात झाली असं आपल्याला या निमित्तानं म्हणता येईल. श्रुती.
नक्कीच, आणि या रणधुमाळीबद्दल वेळोवेळी जाणून घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.